मावशी ऐ माय मावशी काय माय हे ऊन तर पडाय लागला या माणूस उगास सुर निघायचं हे आता ऊन हाय का का हाय बाबा हे असले इतक गरमाय लागले म्हणल्यावर पण आता कसं करायचं पाऊस यंदा लवकर पडल एवढं गरम व्हायले तावा आव लवकर पडन पडन काय आव सारखा पाऊसच पडायला लागलाय की दिवसभर असं गरमायलंय आणि सध्या काही पाऊसच Terima

आठवी पास का आम्ही दहावी दहावी तरी काढली काय तर आठवी शिकली म्हण कशाची आठवी शिकली माझ्या सुना बारावी बारावी शिकल्या तर माझ्या रानामध्ये डिग्र्या घेतलेले बारावी बारावीचे पूर कामाला येते की रानामध्ये आणि काय तर आठवी शिकली म्हणून आम्हाला भूषणानं सांगायली बाया आठवी पास वर हिनं काय करत असण हिला कोणता जॉब लागला मला तर पंचायतच पडली आई बाईची ह्या

मावशी हा गणवटी नाही निरणवटी करून ना आलीया काय म्हणते काय ना? नाही मला काहीच कळत नाही तिचं काय बोलत काय नाही, नाही, काला काला नाही की ना कापल्यावर बोलती माय काय बोलती ती माणसाला सब्ज तिच्या कळत नाही तर कोणते बोलते ती भूषणच खाते सगळ्यापेक्षा जास्त माणसाला कळलं तरी पाहिजे की शब्द काय बोलत येते माया आम्ही एम एस सी ऐकले एम ए आय टी नवीनच ऐकायला लागले कुठं तरी करायला माझ्या असलं नवीन शिक्षण अमेरिका

तिच्यापासून मग रावा लागल जरा लांब नाही तर गुलवून फुलवून न्यायची नाही एखाद्या डब्यात पार्सल करायची चला मावशी इकडे चला मावशी तिकडे म्हणून जान मावशी जरा जपून सुनबायपासून नाहीतर तुम्हाला बी ऑनलाईन मार्गे आहे कुठं पाठवायची गुली धोका का द्यायची काय सांगता येत ना तुमच्या सुनाचं अगं माय धनेगावचं पिल्लू हाय हे धनेगावचंच पाणी प्यायलेलं हाय वांदराचं पाणी ना हात पाय तानी अगं हिला आणलाय ताणी ताणी धाडन आण की माय मिहिला आणलाय

जवळ काय मी झोपी का तर तिला गरगरा फिरून तर जुना आपटी लावणे आपटो कशाला तवर झोपीत जाताय माणूस आणि पावडर असते याला गस टाकायचं बेहोश करायचं बॉक्सात पॅक करून केलं पार्सल पुन्हा काय करायचं गेलो जानु आवश्यक मग वन लाईन दिला पुन्हा बरी अगं मी जवणी केली सचित तस काय नसतं ग मी डब्यामध्ये काय आयुर्वेदिक औषध मागवून घेते ग जानु मावशी औषध मागून काय माणसं काय बेहोश करते का काय आई बाई औशी ते औषध नसतं आयुर्वेदिक औषध असतं होती आयुर्वेदिक औषध असतं आता तर म्हणलीच की मग औषध असतं म्हणून आता आलीस काय आयुर्वेदिक औषध अहो अशा तरी कशी बदलतीच ती बाळा अहो सोन बाई ती तुमचं आयुर्वेदिक असू द्या अगर काय असू द्या पण ती काम का हा ते तर कळू द्या आम्हाला नेमकं नेमकं सांगते की ने मी माझं काय काम असतं ती सांगा सांगा बाई काय सांगा लवकर आमची एमटी नावाची कंपनी आहे त्याच्यामध्ये हे काम आम्ही माणसं जोडतो माणसं जोडून काय करायचं या माणसाच्या घरावर काय कँडा ठेवायचा का काय आम्ही काय कँडल ठेवत नाही आम्ही राखी घेतात त्याच्यावर शिंपट्टा घरदार त्याला एका काळी पिटी लावून जाळतात बाय खरंच काय लोकाच्या घरावर कँडत होते का काय माय राखेल टाकून पिठवीती पिठबीती काय सांगावं मातीचा काय नियम नाही माय मला तर भीतीच वाटायली ग आता अगं तसं नायकं हे नाही काय निरकिट मार्केट म्हणते व काय निरकटी अवा तिथे नायक निर्कट्टी मार्केटिंग अहो जानु मावशी त्यांना नेटवर्किंग मार्केटिंग म्हणायचंय ते तसं म्हणाय नाही आलं त्या दुसऱ्याच म्हणून बसल्या त्या ओळखून घे जरा त्यांना माय तिला तर बोलायचा द्या ना तिला काय म्हण करायचंय नेटवर्किंग मार्केटिंग करायची कशाची म्हण कशाला जायला लागलीस ग तिथं ये ना ना जाई ना तू राय ना अहो मला खाल्ल्याशिवाय समज नाही नाही म्हणून मी आता बाईला मांगे होती आपण गायला खायला ऐका काही ते चटपट करू अगं बाई तुला चटपट नाही तुला पटपट खायला देते पण आम्हाला आम ती लवकर सांग काय करते काय नाही ते आम्हाला एकत्र इथं भीती वाटायला लाग लागली आहे तुम्हाला ऐका माझ्या कंपनीमध्ये काम करत आहे असेल मग तुम्ही चौघीजणी काढा बरं तीन तीन हजार रुपये मग तुम्हाला कळेल काय काम असतं ती बरं तुला तीन तीन हजार रुपये बी देत आहो काय काम आहे ते आम्हाला सांग बर तुझं काम तरी कळू का दे आम्हाला मग तुम्ही का मग ऐका तुम्ही माझ्यासोबत पण जोडले जातात मग तुझ्यासोबत दोन तीन बाया घ्यायच्या तीन तीन हजार रुपये काढायचं ती जोडल्यावर काय होत आहे माझ्याकडत ब्लाउज टाकायलाय बायात बघा मग मी तर लय बायाला घुलवीते पण मला सांगा नेमकं काय होत आहे ती

आणि त्याला चांगलं गुलिवते गुलिवते त्याला सांगते आणि मग त्याच्याकडून तीन ते तीन हजार रुपये काढते आणि मग मी माझ्या सुनाच्या हातात देते आणि मग त्याला ना मी माझ्या सोबत जोडून घेते बरोबर आहे का नाही माय सुनबाई माझ्या बिलाय मैत्रिणी आहे घाटनांदूरला त्यामुळे त्यांना बिला इंटरेस्ट आहे असल्या ऑनलाईन मध्ये बिझनेस करायला त्यांना बी सांगते कॉन्टॅक्ट करते त्यांच्याशी त्यांना म्हणते आशाला असं बिझनेस आहे त्यांच्याकडून पैसे मागून घेते आणि तुम्हाला लगेच इकडे ट्रान्सफर करते अरे देवा असे बाया येऊ दे मग मला पाच ताळी बिल्डिंग बांधायला येळ लागणार नाही आता तू पाच ताळाची बिल्डिंग बांधशील आता त्याच्यात आम्ही दिलेला आहे बघा आता त्याला काय आम्हाला काय करतील त्याच आता, कर आता हे का उन्हाळ चालू आहे ना मग तुम्हाला एक एक बॉडी रेशन ची बॉटली भेटणार मग एक तुम्हाला पण माझ्यासारखं काही का पैसे भेटणार कधी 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 मिळणार आहे तर पैसे आम्हाला सांग सांग पटकून

चला गे माय आता बाया जुडीत राहायचं आता रे पळायच आता पैसा यायचा हा आता आपलीच हवा